सौभाग्यवती आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी महाराष्ट्रातले अतिशय तरुण धडाडीचं नेतृत्व आदरणीय आमदार रोहितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे मंचकावरती माझ्या अगोदर ज्यांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं ते सक्षणाताई सलगर, आदरणीय सुदामा इंगळे, माणिकरावजी झेंडे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य आदरणीय बाबूसाहेबजी माहुरकर साहेब, दिलीपदादा धुमाळ माजी पंचायत समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे संतोषजी धुमाळ आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष पुष्कराजी, आमचे सहकारी आदरणीय काका असतील, मयूरजी असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय अभिजितजी जगताप, अमोलजी कामथे, आदरणीय विकासजी, ज्यांना आपल्याला खरं म्हणजे ऐकायचं सगळ्यांना, पण वेळेच्या अभावी त्यांनी संबोधित केलं नाही, परंतु विकासजी लवांडेंचं आणि एक पुरंदर तालुक्याचं वेगळं नातं तयार झालंय खूप पहिल्यापासूनच, पण आता चांगलं झालं बळकट एकदम. ते त्याचप्रमाणे प्राध्यापक रवींद्रजी पंत, अंकुशजी परखंडे बापू, दत्ताजी बोंगळे, शेखरजी वाघोले, धैर्यशीलजी धुमाळ, राजूजी नवले, भाग्यवंतजी मस्के, सचिनजी दुर्गाडे सर, कामठे महाराज असतील, चारू ताकवले, गरुड सर, सुप्रियाताई जाधव, शैलाताई जाधव, सुरेखाताई दुधळ, आमचे सतीशराव आहेत इथं समोर बसलेले, दिलीपरावजी आहेत, शंकरभाऊ कामठे या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आज आपण सगळेजण या ठिकाणी सुप्रियाताईंचा प्रचार आणि सुप्रियाताईंना का निवडून द्यायचं याच्यासाठी आम्ही सगळेजण आलोय. परंतु मला असं वाटतंय की परिंचेकर आणि काळदरी खोऱ्यातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व काळदरी खोऱ्यातील माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, वीर पंचक्रोशीतून आलेले, लटकरवाडी पंचक्रोशीतून आलेले सर्व सहकारी, मला आपल्या सगळ्यांना मला वाटतं की कळकळीने सांगण्याची आवश्यकता नाहीये, कारण आमच्यापेक्षाही जास्त तळमळ पुरंदर तालुक्यातल्या तुम्हा सर्व सहकाऱ्यांची आणि सर्वसामान्य माणसांची, महिला भगिनींची, ज्येष्ठांची आणि तरुणांची त्या ठिकाणी आहे. आदरणीय पवार साहेबांना मला वाटतं आपण खूप लहानपणापासून आम्ही सगळेजण गोष्ट ऐकायचो की वीरला एखाद्या निवडणुकीच्या वेळेस किंवा वीरच्या यात्रेच्या वेळेस पवार साहेब बुलेटवरती दर्शनाला यायचे, साहेब बरोबर ना? आणि तेव्हापासूनच एक वेगळं नातं मला वाटतं ते रक्ताचंही आहे वीरकरांच्या बरोबर पवार साहेबांचं त्या ठिकाणी आहे. आणि पुरंदर तालुक्यामध्ये आपल्या या सगळ्या भागामध्ये विकासाची गंगा समोर आणत असताना किंवा कृषी मंत्री असताना या देशामध्ये देशातली नव्हे तर जगातली सगळ्यात मोठी कर्जमाफीच्या माध्यमातून एका दिवसामध्ये देशातल्या सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या काळामध्ये केलं. आणि केवळ सातबारा कोरा नाही केला, तुम्हा सर्वांना आठवत असेल आपल्या पुरंदर तालुक्याची ओळख आहे फळबागांचा तालुका म्हणून. अंजीर असेल, सीताफळ असेल, चिक्कू असेल, डाळिंब असेल, अशा विविध पिकांना खड्डा खोदण्यापासून त्याला रोप लावण्यापासून त्याला वाढवण्यापर्यंत, म्हणजे शेतकऱ्याच्या शेतामध्ये स्वतःच्या शेतामध्ये खड्डा खोदायला सुद्धा अनुदान ज्या कृषी मंत्र्यांनी दिलं ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्याला काय हवंय, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला कशा प्रकारचं पाठबळ हवंय, नैसर्गिक आवर्षण प्रवर्षणामध्ये शेतकरी कसा देशोधडीला लागू शकतो आणि त्याला खऱ्या अर्थाने उभं कसं केलं पाहिजे ह्याचं खरं विश्लेषण करणारे आणि खऱ्या अर्थाने आधार देणारं कृषी मंत्री मला वाटतं शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शिवाय दुसरा कोणी या देशाला त्या ठिकाणी लाभला नाही. मागची दहा वर्ष तर तुम्हाला आम्हाला माहीतच नाहीये या देशाचा कृषी मंत्री कोण आहे. देशाचा सोडावं, आपल्याला तर आता महाराष्ट्राचाही कृषी मंत्री कळत नाही लवकर कोण आहे ते, बरोबर का चुकीचं? ही अवस्था आपल्या महाराष्ट्राची त्या ठिकाणी आहे. आता काही मंडळी खूप मोठ्या मोठ्या वल्गना करतात. काल परवाही तुम्ही बघितलं असेल, आपल्याकडे मोठी वल्गना केली गेली की सासवड पर्यंत त्या ठिकाणी मेट्रो येते, बरोबर ना? काल परवा मला बांदलवाडीकरांच्या मंडळींचे फोन आले, शेलारवाडीवाल्यांचे फोन आले, आदरणीय बापूंनी त्या ठिकाणी फोन केले की बांदलवाडीची गाडी, वीरची गाडी, अनेक गावच्या गाड्या त्या ठिकाणी मुक्कामाच्या गाड्या बंद केल्या. का बंद केल्या? एसटी गाड्या बंद केल्या. अनेक गावातून त्या ठिकाणी एसटी गाड्या ज्या आहेत त्या बंद केल्या गेल्या. का केल्या गेल्या? कारण सासवडचा डेपो जो आहे ना आपला, त्याच्यात फक्त सत्तावीस गाड्या आहेत. मला सांगा ना, आपल्या काळदरी खोऱ्यातल्या शेलारवाडीचा, बांदलवाडीचा, बहिरवाडीचा किंवा माहूरच्या त्या ठिकाणी जगताप वस्तीवरचा एखाद्या तरुणाला जर त्या ठिकाणी सासवडपर्यंत जायचंय, एखाद्या शेतकऱ्याला जर सासवडपर्यंत जायचंय, एखाद्याला नोकरीसाठी त्या ठिकाणी मिरेपर्यंत किंवा सासवडपर्यंत त्या ठिकाणी जायचंय किंवा पुण्यापर्यंत जायचंय, आज एसटीचं नेटवर्क आपण देऊ शकत नाहीये, हे सरकार देऊ शकत नाही. आणि हे सरकार कशाच्या गोष्टी मारतंय तर मेट्रो आम्ही आणणार म्हणून. आज पाण्याच्या बाबतीमध्ये तसंच आहे. पुरंदरमध्ये आज जर बघितलं, जलजीवन मिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक योजना आदरणीय आपल्या खासदार सुप्रियाताई सुळेंनी या तालुक्यामध्ये सगळ्या गावांमध्ये त्या ठिकाणी आणल्या. नव्याने जल मिशन, जलजीवन मिशनचं कोविडच्या काळामध्ये सुद्धा डीपीआर केला गेला.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निधी आणला गेला, परंतु केवळ काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून आणि काय सरकारच्याच काही कंपन्या, सरकारच्या आशीर्वादाच्या काही कंपन्या त्या ठिकाणी आल्यामुळे एकाच कंपनीकडून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच पाईप, तो काळा पाईप बघितला असेल तुम्ही सगळ्यांनी गावामध्ये, तो एकच पाईप एकच कंपनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सप्लाय करायचं काम करते. हा कारभार या राज्यातल्या सरकारचा आणि देशातल्या सरकारचा आहे. आज मला कळकळीने आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपल्याला पहिल्यांदाच मला वाटतं रोहित दादा या ठिकाणी आपल्याकडे परिंचे खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी बोलणार आहेत, त्यांचे विचार तुम्हाला सगळ्यांना ऐकायचे, त्यामुळे मी खूप कमी शब्दांमध्ये त्या ठिकाणी माझं मत मांडणार आहे. परंतु मला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी सांगायचंय, आज सत्तर हजार कोटी ज्या लोकनेत्याने तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवले, आपला सातबारा कोरा करायचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यातला आणि या देशातलं शेतकरी सुखी करायचं काम केलं, त्याच्या पाठीशी राहायचं का जी मंडळी आपला खिसा त्या ठिकाणी कापायचं काम करतायत, आपले पैसे चोरायचं काम करतायत, निधीच्या माध्यमातून, कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून, पैशाच्या माध्यमातून, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांच्या मागे जायचं, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवायची आज गरज आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची, आज तुम्ही सुप्रियाताईंचं काम बघितलं असेल, आज आपला हा वीरचा रस्ता आहे, या वीरच्या रस्त्याला दोन्ही बाजूला एक एक मीटरनी वाढवायचं काम त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलं. सुप्रियाताई आमच्या मागे खंबीरपणे उभ्या होत्या. आज तुम्ही बघितलं असेल हरणीपर्यंत आता वाल्ल्यापर्यंत जाणारा रस्ता, ह्याही रस्त्याचं नेटवर्क पूर्ण झालंय. काळदरी खोऱ्यातले सगळे रस्ते असतील, आपल्या परिंच्यापासून त्या ठिकाणी हरणीपर्यंतचा मधला रस्ता असेल, आज हरगुड्यापासून पांगारा मार्गे चारू, बरोबर ना, या ठिकाणी चारू असतील, कैलास भाऊ आहेत, नंदकुमार ताकवले आहेत, मोहन सर आहेत, दत्ताजी गाडे, संजूदादा दाखवले, संजीव दाखवले, सतीश यादव, सगळी मंडळी. आज यादववाडी असेल, हरगुडे असेल, पांगारे असेल, यालाही जोडण्याचं काम आपण केलंय. मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी यादववाडीवरून शटलवाडी मार्गे पिंगोरीपर्यंतचा रस्ताही करतो. ह्या सगळ्या गोष्टी, हा सगळ्या गोष्टीमध्ये विकास नाहीये का? ह्या गोष्टी कुणी करायचा प्रयत्न केला? आदरणीय आम्ही त्या ठिकाणी डीपीआर करायचा प्रयत्न केला, परंतु सुप्रियाताईंच्या माध्यमातून ह्या सगळ्या मंजुऱ्या, ह्या सगळ्या कामांना त्या ठिकाणी पाठपुरावा करून मंजूर करण्यात.